कांदा.
तर बघूया. आणि आता चढण्याची कोशिश चालू आहे इथे. जर ही जर बिल्डिंग पडली तर सांगू शकत नाही की कुणावरती भेटेल ती. ते चढलेलो आहे कारण बिर्याणी आणलेली आहे म्हणून जरा जोर आला. आणि गावच्या साईडला बिर्याणी म्हणजे एकदम हिरा. चलो गाईज, बिर्याणी खाने चलो.
चलो चलो, नेक्स्ट स्टेशन.
बिर्याणी स्टॉप. बघा गाईज, आता पाऊस वगैरे आता चालू झाला मस्त.
कुत्रा बघ बाबा.
आता आता पाऊस होतो, सकाळपासून पाऊस नव्हता. आणि मी आता चॅनलची सुरुवात करतोय, चॅनलची बोलतोय म्हणजे या ब्लॉगची सुरुवात करतोय. तर आज मी जाणार आहे मुंबईला आणि आज आमची पार्टी पण आहे. तर माझ्या मित्राचा बड्डे होता, तर तो पार्टी स्पॉन्सर आहे त्याच्याकडून.
अरे काय काय मागवलं, काय काय मागवलं?
आणि आमचा अचानक प्लॅन झाला की काहीतरी आज करूया म्हणून, लास्ट दिवस आहे तर. तर आम्ही बघू, पोहायलाही जाणार. कालही गेलो होतो तर त्याचा मी ब्लॉग नाही बनवला, शॉर्ट रील बनवले तर तुम्ही बघितलं असाल. तर आज आम्ही जातो आहे पोहायलाही आणि आमची पार्टी पण आहे. तर ही दोघं गेले Dapoli ला, साहिल आणि सोहम.
पोहायला
तर ती लोकं खायला घेऊन खायला घ्यायला गेलेत, बिर्याणी पार्टी बोलले. आता काय माहिती काय घेऊन येत आहे, कारण प्रत्येकाचा वेगळा ओपिनियन आहे. एकाचं काहीतरी आज मंगळवार, श्रावण, हा श्रावण श्रावण नाही, आज कोण वार आहे?
श्रावण चालू आहे, मंगळवार.
मंगळवार ना, मंगळवार ना, हे मंगळवार ना, आज मंगळवार आहे तर त्यांना नॉनव्हेज खायचं नाही. अर्धे बोलतात की मी बिर्याणी खात नाही, अर्धे बोलतात आम्ही बिर्याणी करतो पण व्हेजवाले पाहिजे. सगळं वेगळे ओपिनियन. आता बघूया काय काय घेऊन येत आहेत ते. आता बघू ते आल्यावरती भेटूया आपण आणि खाली जाऊया. आणि आता पावसासारखं वातावरण झालं आहे, पण नाही आलं तर बरं होईल जरा. आमची पार्टी सक्सेसफुल आहे. आता खाली बसस्टॉपवरती येऊन बसलो आम्ही आणि आम्ही तिघंच आहोत. जाणार होतो मेन म्हणजे तिकडे हॉटेलमध्ये खायला, पण एक ड्रायव्हर आमचा झोपून आहे आणि कुठे झोपून आहे तो माहीत नाही. आम्ही सकाळपासून शोधतोय त्याला. तर तो आता काय उठा उठला आहे की नाही माहीत नाही, म्हणून ते ती दोघंजणच गेले एका गाडीवरनं. तर आता बघूया ते आल्यावर ते माहिती पडेल.
आले वाटतं, आले वाटतं.
नाही आले, मोठी गाडी वाटते.
इकडनं इकडनं आवाज येतोय.
नाही रे, तिकडे गेले, त्या साईडलाच गेले, म्हणजे नाही आले.
ठीक आहे, तिकडनं येतोय मग.
हा आमचा नवीन बसस्टॉप आता बांधलेला आहे, एक वर्ष झाला आहे, अजून जास्त जुना नाही झाला. पहिला इथं बसस्टॉप बिस्टॉप काय नव्हता. आता इथं बसाय बनवल्यापासून आम्ही इथेच येतो बसायला रोज.
अड्डा अड्डा.
अड्डा झाला आमचा अड्डा. पण बरं केलं इथं आता बसायला पाऊस वगैरे लागत नाही, ते जरा वांदे कमी झाले. तर आपण चला डायरेक्ट भेटूया खाली. आता ही लोक याची वाट बघतोय आम्ही. तर आता येतील थोड्या वेळात, ते बोलले एक दीड वाजेपर्यंत येऊ, कारण काय तरी साडे अकराला गेले हे लोक इकडून. तर आता Dapoli पोचलेत की नाही की निघून आलेत माहीत नाही, तर बघूया. हे थांब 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 मला घे.
कोण पाडणार होतं बिर्याणी?
हे बघा गाईज, आम्ही बिर्याणी घेऊन आलोय.
आयला ये पाव.
इथे ह्याच्यातून जातोय आम्ही, इथे पार्टी करायला आलोय. नाही तिथे इथे वरती जायचा प्लॅन आहे आमचा आणि जोराचा पाऊस चालू आहे.
पाऊस आला, थांबू दे बाई.
आमचा खायचा टायमाला आला आणि हे लोक बिर्याणी भिजवत नेतात.
तेव्हा मी तिकीट टाकून येतो.
बघू शकता बिर्याणी, हा थंडा जाऊ दे पाण्यात गेला तरी.
अरे आण इकडं,
बिर्याणी कुठे गेली?
त्याच्याकडे आहे तिकडे, तो पाडणार आहे मला असं वाटतंय.
आणि बघू शकता एकदम जंगलामध्ये चाललोय आम्ही वरती पार्टी करण्यासाठी.
काय करताव काय? पुढं फाटी पुढं फाटी काय नसताव.
आणि आम्ही पाच जण आहोत.
मग काय छत्री जायचंच आहे काय पण करून.
तर मस्त कुणासाठी राईस, कुणासाठी बिर्याणी, कुणासाठी पनीर टिक्का वगैरे आम्ही मागवलाय. तर आता बघूया. आणि आता चढण्याची कोशिश चालू आहे. इथे जर ही जर बिल्डिंग पडली तर सांगू शकत नाही की कुणावरती बेतेल ती.
येईल भाई ना.
आणि ते मागे अर्धे जण चढतायत आणि हा पुढचा, अरे कुठं जाणार?
चल.
अरे चल
तर गाईज आम्ही इथे मस्त एकदम जोर लावून वरती चढलेलो आहेत, कारण बिर्याणी आणलेली आहे म्हणून जरा जोर आला. आणि गावच्या साईडला बिर्याणी म्हणजे एकदम हिरा.
बाहेर काढ रे.
हां, इकडे पानं वगैरे जमा करतात बसा. आणि इथे मस्तपैकी व्ह्यू आहे, तिकडे समुद्र आहे आणि इकडे मस्त ओपन प्लेस आहे.
मला
वाव. आणि आम्ही या निसर्गामध्ये आनंद घ्यायला आलोय, बिर्याणीचा लाभ उचलायला.
वा वा वा.
आणि आज गौर गणपती पण विसर्जन होत आहेत, तर लवकरात लवकर बिर्याणी खाऊन आम्हाला निघायचं आहे. तर पोरं झालेत जमा.
हा मग
आणि हे बघा, हा इथं भेटला आम्हाला.
ते काशी पाहिजे.
हो आहे.
सोडून देस कालचा सामान बिमान, नसीब बिर्याणी नव्हती आता.
ये जा तू.
नाचताना नाही
आता असंच करायला पाहिजे.
वा, व्ह्यू बघू शकता, व्ह्यू.
ते पाण्या ना साहिल ती मोठी मोठी ती बघ.
सायाची आण, म्हणजे बोचाला खाज लागेल.
आणि हे बघा तिकडे समुद्र,
तू काय करतोस? मी सोडता.
एवढं कष्ट नको करू तू, सोबत नाही तर
नदीच्या वरती आलो आम्ही चढून. आता पड पडले असते सर्व, पण कसे तरी आलेत.
दोन फांद्या तुम्ही आणल्या असता तिथून तर काय वाईट होता असल्या.
कोणत्या मग चालत नाही या.
हे बघा बिर्याणी बघू शकता.
चायला मिळतो ट्रिपल राईस कुणालाही
हा याला आर्यनची आहे.
ते डबं काढ, डबं काढ.
चिवडा. थांब डबा काढू दे.
आधी नको काढू, थांब थांब.
आता बोला, आता बोल, काय बोला तू?
पावसातला जुगाड बघू शकता.
जा आपण इकडे जा.
छत्री नसली तर हे सर्व करायला लागतं. आणि बघा ही छत्री गाडीवरती घेऊन गेले आणि एका साईडून तिचा डॅमेज करून आणलेली आहे.
मला जरा लग्न लांब जा, लांब लांब जा.
<laughs> हिला जरा मॉ मॉडिफाय करायला लागेल <laughs> छत्रीला, छत्रीवाल्याकडे घेऊन जाऊन. आईला आम्ही थंडा कुठं घेऊन फिरतोय, <laughs> किती वेळ पकडूनच ठेवलाय तुम्ही. <laughs> हे बघा शेफ आमचा. <laughs> हे शेफ, आणि आम्हाला इथे एकदम करकरीत बिर्याणी बनवली आहे.
सेफ आहे खरं सेफ आहे रे.
हे छत्री गेली.
हे
जाऊ दे.
तर कसं वाटतंय गाईज तुम्हाला इकडे बिर्याणी
अशी सुरुवात तरी केली.
नाही, फक्त
तो
खायला बसून?
काढलं.
हा सेफ बघा कन्फ्युजन मध्ये बसला इथे, काय करू
तो डबा इकडे पण
तुला यार
कुठून चालू करू. तो पनीर टिक्का घेऊन आलाय, त्याचा आता टिक्का कोणाकोणापर्यंत पोचतोय ते सांगू शकत नाही.
पनीर मसाला आहे तो. नाही नाही, कुणाकडे पोचणार नाही तो.
पाच जण बसलेत.
हा झाकण कसा उघडायचा असतो रे?
तू इथेच बनवली काय रे?
फाडला मी.
कशा पद्धतीने बनवलात तुम्ही
काय
आता उघडला चालेल.
ही?
अरे काय जाऊ दे.
हे बघा, जिरा राईस आहे.
हो एकदम कडक.
कशी माणसं तुम्ही गावची, काय माहित.
हा सेटअपच घेऊन आलाय तो.
साधा भात दिला की काय?
हे बघा बिर्याणी घेऊन आलाय,
एकशे ऐंशी व्हेज झाले त्याच्यासाठी.
तुझा बघ तू, तुझा बघ,
हे बघू शकता.
साधा भात दिला ना तो.
तुझा बघ, तुझा बघ,
हा ह्याचा वेगळा आहे ना, मांदिवली
हो,
तुझा पण साधाच आहे.
मांदिवलीवर नाही
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही आहे.
तो तो cup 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 cup
येणार होता ह्याचा. हा कब आहे थंडा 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 वाटायचे प्रयत्न.
बारका आहे वाटलं मोठा आहे. Cup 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 cup.
हे बघ, ह्याच्यावरती ठेव अशी मस्त वाटत बघ, स्वस्त आहे.
इथं आता पावसातून बसलोय थोडा, आता पाऊस बंद झालाय, तसं पण भिजायचं आता आम्हाला, म्हणून काय टेन्शन नाही.
ए एवढं तुम्ही काही बिना टाकलं ना?
हा काय याच्यात राईस आहे ना? कांदा तू एवढा खाणार आहे?
हा राईस.
हा घरचाच जेवण घेऊन आलाय तो काय.
हे हे ती काय नान रोटी आहे?
हा नान रोटी आहे, चार आहे.
दे अर्धी दे, बघू दे.
हे गप खा ना तुझा, त्याचा पोट जास्त मोठा आहे.
ठीक आहे.
हा काय सूप
मला पण दे माईक.
हा, याच्यात
मला पण टाकाय.
हा दोन करतो तो.
दोन करा.
काय
त्याकडे गाईस, तंदुरी रोटीसोबत एक पनीर. म्हणजे बस ह्याकडे बघायचा. ह्या हा कांदा.
आता मी हा चिकनचा फॉट जसा उचलला हा
हम्म असं नाही कांदा.
ए
हे चांगला आलाय. तर गाईज आमची बिर्याणी पार्टी झालेली आहे आणि आम्ही कसं तरी कष्ट करून खाली उतरलोय. आणि हे बघा आता चाललोय घरी. पोहायचा प्लॅन होता पण आता शेवटी परत येऊन संध्याकाळी भिजायचंच आहे, कारण संध्याकाळी पण संध्याकाळच झालं आता, तीन वाजून गेलेत. तर आता अर्धा तासान अर्धा एक तासान खाली यायचं आहे ते गबर गणपती विसर्जन करायसाठी गावातले, तर तेव्हा भिजणं होणारच आहे. म्हणून हे बोलते आता ना भिजू आपण, नंतरलाच जाऊ. मग ते तुम्ही बघा. ते मला ब्लॉग करायला जास्त भेटला नाही कारण मी स्टोरेज खाली करत होतो फोनचा. माझा पेनड्राईव्ह जरा इकडे तिकडे झाला होता म्हणून थोडा सीन झालेला. तर आता तेच आता दाखवतो तुम्हाला जाऊन. तर आता आपण जाऊन बघूया. आता निघू तेव्हा परत ब्लॉग चालू करेन तर तुम्हाला दाखवेन. इथे पाणी भरलं आहे इथे शेतामध्ये, ते तुम्हाला बघायला भेटेल. आपण चला जाऊया आता.
तो सारे आहे दर्या.
मस्त पावसाचं वातावरण झालं आणि आम्ही चाललो आता घरी. रस्त्यावर कोण नाही, आम्ही पाच जणच आहोत.
टी शर्ट बघून तुम्हाला दोघांची नावं सांगायची गरज नाही लागणार. हा कोण विचित्र माणूस आहे. तर चला जाऊया घरी. आणि आता मस्त वातावरण झालं, तर आता सगळ्यात पहिलं आता पोचून थोडंसं फ्रेश होऊन मग खाली होतो. तर खाली मग.